तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अजित पवारांना धक्क्यामागून धक्के, शरद पवारांकडे झुकतायत नेते. लोकसभेनंतर आता विधानसभेलाही शह. धनगर जातीचे सहाही दाखले रद्द, धनगर आरक्षणाचा मार्ग मोकळा. शासनाच्या निर्णयाला न्यायालयात आव्हान देणार, नरहरी झिरवळ यांची माहिती. आता क दर्जाच्या मराठी चित्रपटांनाही मिळणार अनुदान, सांस्कृतिक विभागाकडून शासन निर्णय जारी. लाडकी बहीण पायाभूत प्रकल्प टाकणार 96,000 कोटींचा भार, तिजोरीत खडखडाटामुळे उभारणार लाख कोटींचे कर्ज. अल्पवयीन मुलांना तातडीने जामीन देणे झाले बंद, पोर्शे कार अपघात प्रकरणानंतर बाल न्याय मंडळ आणखी सजग. अजित पवारांना बरोबर घेऊनच निवडणूक लढू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची ग्वाही, अमित शहांशी चर्चा. महाराष्ट्र भवनाचे 11 ऑक्टोबरला मुख्यमंत्री वाशीत करणार भूमिपूजन, भवनासाठी सिडको करणार 121 कोटींवर खर्च. मोठी बातमी, 13 ऑक्टोबरपासून राज्यात आचारसंहिता, महायुती सरकारची आज शेवटची कॅबिनेट. सहकारी संस्था निवडणुका विधानसभेमुळे पुन्हा स्थगित, 31 डिसेंबर 2024 पर्यंत पुढे ढकलल्या निवडणुका. कोर्ट आदेश असलेल्या संस्थांच्या मात्र निवडणुका घेता येणार. एसटीचे दिवाळीत 10% हंगामी भाडेवाढ, 25 ऑक्टोबर ते 24 नोव्हेंबर दरम्यान होणार निर्णयाची अंमलबजावणी. नक्षलवाद शून्यावर आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अमित शहा यांचे आश्वासन. नक्षलग्रस्त राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसह बैठक, नक्षल्यांपर्यंत येणारा निधी व शस्त्रे रोखण्यासाठी योजना. एक्झिट पोलचा बाजाराला धसका, सेन्सेक्स कोसळला. शेअर बाजारात 638 अंकांची घसरण, निफ्टीची पडझड. मंत्रिमंडळाच्या आजपासून 2 दिवस मॅरेथॉन बैठका, जवळपास 60 विषयांवर निर्णयाची शक्यता. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मुलाखतीसाठी आजी माजी आमदारांसह 300हून अधिक इच्छुकांची हजेरी. सुवर्ण दराचा उच्चांक, दिवाळीत सोन्याचे दर जाणार तोळ्याला 80,000 पार. मुंबईत 20 लाख लग्ने, 600 कोटींची उलाढाल होण्याची शक्यता. जम्मू काश्मीर व हरियाणाचा आज फैसला, विधानसभेच्या मतमोजणीसाठी जय्यत तयारी, भाजप काँग्रेसच्या कामगिरीकडे लक्ष. संबंध दृढ करण्यासाठी भारताचे मालदीवला 40 कोटी डॉलरचे सहाय्य, पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये सहकार्य वाढवणार, रुपे कार्डद्वारे वित्तीय देवाणघेवाण. लँड फॉर जॉब प्रकरणात लालूंना जामीन, तेजस्वी व तेजप्रताप यादव, मिसा भारती यांनाही मिळाला दिलासा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.